नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत panywar chalnare dive घरी कसे बनवायचे ते शेअर करणार आहे. तर सध्या दसरा आणि दिवाळी जवळच आली आहे, तर हे दिवे बनवण्यासाठी माझ्याकडे छोटे छोटे शॉर्टचे दोन ग्लास होते ते घेतले, किंवा अशी एखादी डब्बी असेल ती घ्या, कुठलीही काचेचे ग्लास वगैरे तुम्ही काही पण घेऊ शकता. आता ह्या दिव्यांची शोभा अजून थोडीशी वाढवण्यासाठी इथं मी ग्लिटर घेतले, काही स्टार्स आहेत त्या घेतल्यात, पेटल्स तर हे नसेल तरी चालेल आणि असेल तर तुम्ही मोती वगैरे काय पण घेऊ शकता. तर आता इथे मी ही प्लास्टिकची बॉटल कट केलेली होती, त्याचा वरचा भाग घेतलाय. तर तुम्ही औषधाचे वगैरे झाकण असतात ते पण घेऊ शकता, किंवा बऱ्याच वेळा आपण श्रीखंड वगैरे आणतो तेव्हा त्या डब्याला जे झाकण असतं ते पण तुम्ही घेऊ शकता. तर याला ज्या म्हणजे तुम्ही ग्लासमध्ये किंवा बाउलमध्ये बनवणार आहात त्या साईडचा आपल्याला गोल आकार कट करून घ्यायचा आहे.
तर
इथे बघा मी गोल आकार कट करून घेतलाय. तर अशाच आपण सगळ्या साईडचे कट करून घेणार आहोत. तर फक्त एक चमचाभर तेलातच हे दिवे जवळपास तासभर चालतात. तर दिवाळीला दसऱ्याला तुम्ही काही डेकोरेशन करणार असाल तर हे दिवे नक्कीच त्याची शोभा वाढवतील. तर आता वात टाकण्यासाठी मध्ये मी थोडंसं होल करून घेतले आणि वात टाकून घेतली आहे. तर आता जे जे गोल आकार आपण कट केलेत त्या सगळ्यांमध्ये वाती टाकून घेऊयात. तर इथे वाती टाकून झाल्यात, त्यानंतर आधी पाणी टाकायचं आणि इथे मी थोडंसं अजून छान दिसण्यासाठी कलर टाकत आहे. खायचा कलर असेल तर ते सुद्धा टाकू शकता, जो पावडर फॉर्ममध्ये असतो तो, किंवा हळद आणि कुंकाने सुद्धा छान कलरचे दिवे बनतात, लाल आणि पिवळा. तर इथे सुरुवातीला मी मोठ्या भांड्यात लाल कलर टाकला, पण नंतर माझ्या लक्षात आलं की मला त्यामध्ये पेटल्स टाकायच्यात म्हणून मी ते काढून टाकला आणि साधंच पाणी घेतलं आणि यामध्ये ड्राईड पेटल्स टाकल्या. आणि त्यानंतर आधी एक चमचा तेल टाकायचा आणि पूर्ण सरफेस कव्हर होतोय का ते बघायचं, आणि होत नसेल तर अजून थोडंसं तेल टाका. वरचा जो पूर्ण सरफेस आहे तो तेलाने कव्हर झाला पाहिजे. आणि त्यानंतर ज्या वाती आहेत त्या पण आपल्याला आधीच तेलात व्यवस्थित भिजवून घ्यायच्यात, जेणेकरून छान जळतील त्या. पूर्ण वात व्यवस्थित तेलात भिजवायची. आता मी काय केलं, गडबडीत आधीच वात टाकून घेतली आणि जे ग्लिटर स्टार्स मला टाकायचे होते ते नंतर टाकले, पण तुम्हाला जर काही असं डेकोरेशनसाठी अजून एक्स्ट्रा टाकायचं असेल तर ते आधीच टाकून घ्या. तर बघा एकदम कमी खर्चात आपण असे अट्रॅक्टिव्ह छान दिवे बनवू शकतो महागड्या कॅन्डल घेण्यापेक्षा, आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. आता यामध्ये जशा सुवासित कॅन्डल असतात तर त्यासाठी तुम्ही थोडासा जे अत्तर असतं ते पण यामध्ये ॲड करू शकता, मग तुमच्या फ्रेग्रन्सवाले दिवे बनतील हे. चला आता सगळे आपले पाण्यावरचे दिवे बनवून रेडी आहेत. तर आता एक एक करून यांना पेटवून घेऊ. अंधारामध्ये हे दिवे अजून जास्त सुंदर दिसतात. मी हे दिवे रांगोळीमध्ये पण ठेवले होते, खूप छान दिसत होते आणि बराच वेळ चालत होते. जर वारं वगैरे नसेल तर शांत दिवा बराच वेळ चालतो हा. तर या दसरा आणि दिवाळीला तुम्ही पण बजेट फ्रेंडली असे पाण्यावरचे दिवे नक्की बनवा आणि तुमच्या घराची शोभा वाढवा. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर एक लाईक करा, फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा.
तुमच्या.
आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल किंवा तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा.